बोटींची मासेमारी सुरू झाल्यानंतर आज आपण पहिल्यांदा किनाऱ्यावर पाग मासेमारी करण्यासाठी आलो आहोत. लाल पाग घेऊन आलो आहोत आणि आजची आपण मासेमारी लाटांमध्ये करणार आहोत. लाटा जास्त असल्यामुळे आपण पाग किनाऱ्याच्या जवळच फेकलाय आणि आता तो गोळा करण्यासाठी सुरुवात केली आणि पहिल्याच पागामध्ये आपल्याला मासे आले आहेत. म्हणजे समोर दिसत असतील शिंगाले आले आहेत, म्हणजेच आमच्या इथे त्याला चिवणं म्हणतात. हे चिवणं मासे किनाऱ्याच्या जवळ एकत्र पोहत असतात, म्हणजे घाणा ज्याला आपण झुंड म्हणतो, घोळक्यामध्ये ते पोहत असतात.
बघा मित्रांनो शिंगाल्या, त्या शिंगाल्या येतात
आणि जेव्हा आपण पाग बरोबर ठिकाणी फेकतो तेव्हा त्यांचा एकत्र घोळका आपल्या पागामध्ये अडकतो.
हे खातच नाही.
आणि आज आपल्याला भरपूर साऱ्या शिंगाल्या आल्यात, पण त्या शिंगाले आज आपण पकडणार नाही.
बघा मित्रांनो शिंगाल्या किती आल्यात. आपण शिंगाल्या घेत नाही तरी सुद्धा शिंगाल्या किती येतात बघा मित्रांनो. आठ शिंगाले आल्यात. या शिंगाल्या आपण पाण्यामध्ये टाकू. आज नुसत्या शिंगाल्या येत आहे. लांब गेले, मी वरतीच मारले इंग्रजांना बाग.